ए आय आर न्यूजमध्ये आप सर्वांचा स्वागत आहे कंधारमध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत भाजपा पंधरा जागांवर निवडणूक लढत आहे भाजपाचे नगराध्यक्ष म्हणून कंधारमध्ये गंगा प्रसाद गोविंदराव यन्नावार निवडणुकीत लढत आहे त्यांच्यासोबत जनता दल सेक्युलर आणि आर पी आयचे गठबंधन आहे भाजपा नगराध्यक्ष गंगा प्रसाद गोविंदराव यांनावर यांनी आरोप केला आहे की कंधार शहरामध्ये पिछल्या कधी वर्षापासून घराने चालत आहे त्यांना खतम करून कंधार विकास भाजपा माध्यमातून केला जाईल सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी अध्यक्ष सह पंधरा सीट आम्ही या ठिकाणी लढवत आहोत आणि पंधरा सीट सोबतच जनता दल सेक्युलर यांच्या सोबत आमच्या दोन प्रभागामध्ये युती आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच भारतीय जनता च्या पार्टीमागे जनतेचा कौल राहणार आहे युती कोणासोबत जनता दल सेक्युलर सेक्युलर आणि आरपी आहे नाही राष्ट्रवादी काँग्रेस आमची राज्यामध्ये त्यांच्यासोबत युती आहे परंतु कंधार नगरपालिकेमध्ये त्यांच्यासोबत युती नाही गेली सत्तर वर्ष कंदारच्या नगरपालिकेमध्ये घराण्याशाहीचं सत्ता आहे किंवा नळगे कुटुंबाकडे सत्ता असते किंवा लुंगारे कुटुंबाकडे सत्ता असते सत्तर वर्षामध्ये कंदारचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झाला नाही आज परिस्थिती अशी आहे की आज आठ दिवसापासून कंदार शहराला पाणी नाही म्हणजे हा जर विकास झाला ते म्हणत असतील तर याच्यापेक्षा विकास कुठला राहणार आहे कंधार शहराचा विकास झालेला नाही कंदार शहर हे अधोगतीकडे गेलेलं आहे ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं शहर हे अधोगतीकडे गेलेलं आहे मुळातच यानंतर झालेले तालुके मोठ्या प्रमाणामध्ये विकसित झाले परंतु कंदार शहराचा विकास झालेला नाही तर आपण सत्ता सात सत्ता विकास सबका इशार जाणार आहे ये आप सभी समाज कुने के चलने के लिए क्या कोशिश करते कंदार शहर हे साधू संतांची भूमी आहे कंदार शहरामध्ये साधू महाराज संतांची गादी आहे कंदार शहरामध्ये हाजी सय्यदची गादी आहे कंदार शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बौद्ध समाज आहे जैन समाज आहे मातंग समाज आहे कंधार शहर एक कुटुंब म्हणून आमचं असतो कुठही जाती पंथ धर्माचा विषय येत नाही आजही कंदार शहरामध्ये विविध धार्मिक सं धार्मिक उत्सव विविध धर्माचे आम्ही एकत्रित मिळून करत असतो जाती धर्मपंथाचा असा कंधारच्या बाबतीमध्ये कुठेही विचार येत नाही कंधार शहरातील सगळ्यात महत्त्वाचा आहे की जे गेल्या सत्तर वर्षामध्ये मूलभूत सुविधा या सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांना देता आल्या नाहीत कंधार शहरामध्ये रस्ते नाहीत कंधार शहरामध्ये स्वच्छतेचे नाली नाही कंधार शहरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी नाही कंधार शहरामध्ये दिवा बत्ती नाही हे बेसिक आहेत हे बेसिक सुद्धा या सत्ताधाऱ्याकडून देता आलं नाही आम्ही भारतीय जनता पार्टी सत्ता निश्चितच येणार आहे आल्यानंतर सर्वप्रथम कंधार शहरामध्ये गेली साठ वर्ष हो झालं जे दूषित पाणी कंधार शहरातील लोक पित आहेत सर्वप्रथम आम्ही दूषित पाण्याच्या ऐवजी शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न करू इथला जलकुंभ असेल फिल्टरचं पाणी असेल ते देण्याचा प्रयत्न करू त्यानंतर आम्ही कंधार शहरातील विविध रस्ते आहेत जे की शहरामध्ये जे दळवणासाठी उपयुक्त ठरतात ते ता, सुधारण्याचा प्रयत्न करू आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की आपण बघतोय की कंदार शहराच्या तिन्ही बाजूनं मोठे हायवे गेलेले आहेत त्याला रिंग रोड हा सुद्धा राहिलेला नाही कंधार शहरामध्ये आपण आलात तर आपला स्वागत खड्ड्यानं झालेला आहे तर हे जे मुख्य रस्त्याला जोडणारे सुद्धा रस्ते करण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू आमदार काही काम केलं आता आपण कंधार शहरामध्ये आहात तर कंधार शहरामध्ये आपण बघितलं तर हा जर विकास असेल तर मग आता विकास करायची काय आवश्यकता हो आहे कारण साहेब दोन टर्म आमदार होते नगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता होती त्यांचे नगराध्यक्ष दोन वेळेस या ठिकाणी आले आणि कुठंच विकास त्यांना सत्ता आला नाही काय त्यांनी विकासाच्या गोष्टी कराव्यात कंदार शहरामध्ये पंधरा उमेदवार हे भारतीय जनता पार्टीकडनं आहेत आमचा केंद्र आणि राज्य सरकार सरकारमधला सहयोगी मित्र पक्ष आहे जनता दल सेक्युलर यांचे प्रमुख आहेत महमूद का पठाण यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक सात मध्ये आणि प्रभाग क्रमांक आठ मध्ये मुस्लिम उमेदवार दिले आहेत आम्ही एकोप्यानं त्यांच्यासोबत हे निवडणुकीला समोर जाणार आहेत त्याबरोबर रिपाई आठवले गट हे सुद्धा आमच्या सोबत आहेत प्रतिनिधी उमेदवार शहर हे कोणाच्या मालकीचं नाही कंदार शहर हे जनतेचं आहे मी याचा मालक मी याचा राजा मी याचा वाघ मला ते काही होणार नाही जनता हे ठरवणार की कोण त्याचा मालक आहे गड कोणाचा आहे कारण जनता मतदानाच्या रूपातून आपल्या मतदान पेटीमध्ये तो कौल देईल ते तो त्याचा मालक किंवा तो त्याचं गड राहणार आहे निश्चितच भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावर घराणेशाहीच्या विरोधात लढत आहे कारण घरा घराणेशाहीच्या विरोधात लढत असताना भारतीय जनता पार्टीच्या बाजूने निश्चितच कंधारच्या जनतेचा कौल राहील दोन तारखेला कंधार नगरपालिकेचं मतदान आहे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक नवीन पर्याय जनतेसमोर उभा केलेला आहे कारण या लोकांना जनता कंटाळलेली आहे आणि एक पर्याय म्हणून भारतीय जनता पार्टी समोर उभा आहे आम्ही विकासाच्या मुद्द्यावर केंद्रात भारतीय जनता पार्टी सरकार आहे राज्यात भारतीय जनता पार्टी सरकार आहे या ठिकाणी निश्चितच भारतीय जनता पार्टी सरकार येईल त्यासाठी जनतेला मी आवाहन करू इच्छितो की आपण एक भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष सर्व उमेदवारांच्या पाठीमागे सक्षमपणे उभे राहावं आणि एक हाती सत्ता ही भारतीय जनता पार्टी बारे मे भारतीय जनता पार्टी को मुस्लिम वोट सब तरह से गिरेंगे लड़की बहन योजना है मोदी साहब ने जो जो योजना करे ये योजना का खूब फायदा होने वाला है और जो महिला के लिए है जो जितने महिला है उतने बीजेपी को सौ टके वोटिंग होने वाली है और उसके बाद जो विकास के काम है आप करेंगे क्या सर के साथ जरूर करेंगे हमारे नगर अध्यक्ष के दावेदार गंगा प्रसाद भाऊ एन्नावर इतने एक्टिव है कि जन सामान्य लोगों के जान पहचान के और सवेरे पांच छह बजे से रात तक सब गरीबों के काम करते उनके पास जात पात कुछ भी नहीं है ओनली वन विकास और विकास ही छे। और शोषित पीड़ित वंचित लोगों के लिए उन्होंने बहुत कुछ काम करे वाले और इस बारे में सौ टक्के फैक्ट गिरने वाला है ओबीस वर्सेस ओपन का अंत को यही मेरा अपील है कि आप सही उम्मीदवार को वोट करके आप कंदार को भयमुक्त कंदार के बारे में एक बार ये जो घराने चाहिए वो खत्म कर दीजिए और एक यंग जनरेशन और जो केंद्र में और राज्य में और आप जिले में जो सत्ता है उनके हाथ में एक बार तालुका की सत्या देव कंधार का विकास हो जाएगा आज कंधार में ग, गली में आ, दस दिन से पानी नहीं है और विकास कुछ भी नहीं है चुप कागदों पे लिखे वाला इतिहास है यहाँ पे आज नगर सेवक और जो जो उम्मीदवार है खुद के पैसों से टैंकर लाके लोगों को पानी दे रहे हैं क्योंकि वोट के लिए इसके वजह से कुछ भी नहीं है भारतीय जनता पार्टी आणि जनता दल सेक्युलर यांच्याकडून आम्ही या ठिकाणी कंदार नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना भारतीय जनता पार्टीचे नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवारासह पंधरा नगरसेवकांचे या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत आणि जनता शेक्युलरकून या ठिकाणी दोन प्रग प्रभागामध्ये चार उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत खऱ्या अर्थाने या ठिकाणी जो काही आमदार चिखलीकर साहेब विकासाची भाषा करतात आतापर्यंत पहा तुम्ही चिखलीकर साहेब आणि नळगे साहेब एकत्र राहून सुद्धा या ठिकाणी सत्ता याचा वापर करून फक्त या ठिकाणी कंधारला भास करण्याचं काम केलं आहे यांच्याजवळ विकासाचं विजन नाही फक्त आमच्याकडे प्रताप पाटलाचं नाव मोठं आहे आणि विकासाच्या बा बाबतीमध्ये बा, त्यांचं लक्ष फार खोटं आहे जर आपण या ठिकाणी जर पाहिलात तर कंधारला चोही बाजूने रस्ते गेलेत महामार्ग गेलेत पण या कंधारला एकही राष्ट्रीय महामार्ग किंवा राज्याचा मार्ग जोडलेला गेला नाही त्यांच्यामुळं या ठिकाणचा गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी कंधार शहराचा विकास खुंटलेला आहे रस्त्याचे प्रश्न तसेच आहेत विजेचे प्रश्न तसेच आहेत आता या ठिकाणी निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा कंधार शहरवासियांना दहा दहा दिवस पाणी मिळत नाही तर याच्यावरूनच चा आपल्याला कळतं की या ठिकाणी कंधारचा विकास कोणत्या पद्धतीनं होत गेलाय आणि तुम्हाला सांगतो की आज राज्यामध्ये केंद्रामध्ये सरकार आहे आणि नांदेड जिल्ह्याचे आणि मराठवाड्याचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्याकडे व्हिजन आहे त्यामुळं खरंच जर या ठिकाणी कन्नार शहराचा विकास करायचा असेल तर जनतेने एकदा भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे आणि यांचं जे काही जातीपातीचं राजकारण या ठिकाणी चालू आहे ते संपवलं पाहिजे या ठिकाणी लुंगारे परिवार असतील नळगे परिवार असतील आतापर्यंत त्यांनी फक्त लोकांना भावनिक करून सत्तेमधून पैसा आणि पैसामधून सत्ता मिळवण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार उच्च शिक्षक आहेत त्यांच्याकडे विकासाचा अजेंडा आहे आणि सर्व तरुण आहे सगळ्यामध्ये धमक आहे की आपल्या आपल्या भागाचा आपल्या आपल्या प्रभागाचा विकास कोणत्या पद्धतीनं करावं हे मनामध्ये कर एक खुल गाठ घेऊन हे कार्यकर्ते सगळे कामाला लागलेले आहेत भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे महाराष्ट्राची सर्व नेते मंडळी आहे त्यामुळं निश्चितच येणाऱ्या तीन तारखेला भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी नगराध्यक्ष होईल आणि त्यांच्यासोबत 16 सोळाचे सोळा आणि जनता सेक्युलरचे सर्व उमेदवार निवडून येऊन या ठिकाणी एक परिवर्तनाची लढाई या ठिकाणी होणार आहे त्याच्यामध्ये सर्व कंधारकर सामील झालेले आहे